हॅलो.
हां, हॅलो.
हां, बोला ताई.
हां, तर त्यांचा हात दुखत होता डावा.
हं.
मग डावा दवा हां, मिस्टरांचा.
मिस्टरांचा?
तर त्या दवाखान्यात नेलं, त्या डॉक्टरने ई सी जी करायला सांगितला. तर रिपोर्ट हां आले, तर रिपोर्ट नॉर्मल नाही आले.
अरे बापरे! हां.
मग दोन दिवसांनी कसली ती टेस्ट सांगितली होती.
हां.
तर मग मी केंद्रे दादांना फोन केला, म्हणलं असं असं झालं आहे.
हां. हं.
तर दादा बोलले की तिथं डॉक्टर लगेचच रिपोर्ट बघून डिसिजन घेतील किंवा पुढं हलवायला सांगतील, म्हणजे तिथल्या तिथं हे करतील.
हं. हां.
मग सेम तसंच झालं.
हां, हां.
मग मग तिथे I C यूमध्ये, हो, I C यूमध्ये ॲडमिट केलं.
अरे वाह! हां.
आणि तुम्हाला बघा मी तेव्हा फोन केला I C यूची सेवा द्या, तो तुम्ही काय ते नंबर पाठवलं.
हां, हां, हां.
मग मी ते भगतताईंचं ऐकून तिथंच तारक मंत्र हे केलं आणि माझ्याकडं ओझी होती ती त्यांना त्यांच्याजवळ दिली आणि ते पाणी तारक मंत्राचं तीर्थ दिलं त्यांना तिथं I C यूमध्ये आतमध्ये बॉटल ठेवले.
हां, हां, हां. हां, हां. हां, हां.
आणि संध्याकाळी आल्या परत केंद्रे दादांना फोन केला, तर फोन काय लागले नाही. मला बारा साडेबारा वाजले रात्री घरी यायला. आणि सकाळी मग दादांचा समोरूनच फोन आला की काय झालं, तर दादा बोलले काही टेन्शन घेऊ नका, दवाखान्यात गेली ना ताई तू अर्ध्या तासात डॉक्टर म्हणतील यांना I C यूमधून बाहेर काढ.
अरे बापरे! हां. अरे वाह!
सेम तसंच झालं. आणि संध्या हा परत टुडिकोची टेस्ट सांगितली डॉक्टरांनी करायला.
वाह! हां, हां.
हां, मग तेव्हा परत मी दादांना फोन लावला, म्हणलं दादा अशी अशी टेस्ट सांगितली.
हं.
दादा बोलले काही काळजी करू नको, रिपोर्ट नॉर्मल येते. रिपोर्ट नॉर्मल आले.
अरे वाह!
हां
वाह!
हां
किती छान. आणि अ, कुठला हात दुखत होता ताई?
हां. नाही, डावा हात दुखत होता.
हं, डावा हात दुखला की तेच.
हां, डाव्याचं जरा हे आहे ना, आणि मग त्यांचे कोलेस्ट्रॉल हे ते बी पी सगळं वाढलं होतं ते.
हो, हो.
आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी कुठली ते एम एल टीची काय ती टेस्ट असते बघा करायची.
अरे बापरे! हां, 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 हां.
त्या मग मी परत दादांना फोन लावला, म्हणलं दादा अशी अशी टेस्ट आहे.
हां.
ताई तू काही काळजी करू नको, रिपोर्ट नॉर्मल येते.
अरे वाह!
जसे ते दादा जसे जसे सांगत होते डॉक्टर अगदी तसे तसे बोलत होते ताई.
वाह, वाह, वाह! किती छान ताई. कुठून बोलताय?
मग
नाव सांगायचंय ताई तुम्हाला?
नाव नाही, मी रायगड जिल्ह्यातनं कर्जत. पण आता पुण्याला आले.
हां, हां.
आता मी दादांना संध्याकाळी जाणार आहे तिथं चिंचवडमध्ये, तिथं जवळच आहे.
अरे वाह, वाह, वाह!
हां, जगताप डेअरीला माहेर आहे माझं.
हां.
संध्याकाळी जाणार आहे हा दादांकडे भेटायला.
हो का? अरे वाह! मस्त ताई. आता बरी आहे ना तब्येत?
हो, आता बरी आहे. पण जसे दादा सांगत होते सगळं डॉक्टर अगदी तसे तसे बोलत होते
वाह, वाह, वाह!
जसे बोलले ते.
खूप छान ताई. असेच स्वामी तुम्हाला कायम अनुभव देतील.
नाही दा स्वामी देतातच त्यांना. आणि दादांना कधी पण मी फोन लावले ना ते लगेच उचलतात ताई. म्हणजे असे बाकीचे सांगतात ना हा फोन उचलत नाही, पण ते उचलतात लगेच फोन ते.
हो ना? हां. हां. ते काय स्वामींचीच कृपा ताई.
हो, आणि केंद्रे दादा म्हणजे स्वामीचेच आहेत ताई खरंच.
खरं, खरं, खरं.
जसे बोलतात सगळं अगदी तसं तसं.
कुठलाही स्वार्थ नाही त्या व्यक्तीकडे.
हो, काहीच हे नाही. आणि कधी त्यांना फोन लावा ते लगेचच उचलतात.
हं.
म्हणजे माझे तरी उचलतात ताई फोन ते लगेच.
हो, हो. बरं, बरोबर.
हां हां.
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो हो करा. सॉरी हा का मगाशी जरा हे झालं म्हणून.
श्री स्वामी समर्थ. नाही, नाही, काही हरकत नाही.
हां हां.
हां, चालेल.
श्री स्वामी समर्थ. तब्येत बरी आहे ना ताई तुमची?
हो, हो, मस्त स्वामींच्या कृपेने छान आहे सगळं.
हां.
हां, श्री स्वामी समर्थ.
हां. हो हो. श्री स्वामी समर्थ.